आज अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे परळी तहसीलदार वें मुंडे नावाचे अधिकारी आहेत, त्यांना लाच घेताना लाचलुचपत खात्याने रंगेहात पकडले. त्यांच्यावर जी कार्यवाही व्हायची ती होईल, गुन्हा दाखल होईल, अटक होईल, त्यांची त्यांचा जामीन होईल, ते सुटतील. मात्र बीड जिल्ह्यातील महसूल खात्यावर हा जो लागलेला डाग आहे तो कधी मिटणार आहे की नाही, सर्वसामान्य जनतेतून या संदर्भात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे की तहसीलदारसारखा अधिकारी लाच थेट घेतो, म्हणजे हे कुठल्या स्तरावर गेलेलं आहे. जिल्ह्याभरातील जे ज्या ज्या तहसीलचे तहसीलदार आहेत, जिल्हाधिकारी यांनी जर तातडीने एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार असेल तर ती तक्रार तातडीने चौकशी करून कार्यवाही झाली तर अधिकाऱ्यावर वचक बसेल. प्रशासन प्रशासनाला जी आज महसूल प्रशासनाला आज खाली बघण्याची जी मान खाली घालण्याची जी वेळ आली ती येणार नाही. मात्र झालंय काय की बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक साधा क्लर्कपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत येताना त्याला राजकीय वरद असल्या वरदहस्त असल्याशिवाय त्याला नियुक्ती मिळत नाही. नियुक्ती मिळाल्यानंतर मग तो या त्या भागाचा, त्या मंडळाचा तो राजा बनतो. अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना भीती नावाची गोष्ट राहिली नाही, अशीच जणू परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी जिल्ह्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, बीड जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत, दोन्ही अधिकारी अत्यंत म्हणजे जे कायदेशीर कार्यवाही करायला पाहिजे त्याला सक्षम आहेत. मग जिल्ह्यातील इतर अधिकाऱ्यावर त्याचा परिणाम का होत नाही? आजही जिल्ह्यामध्ये अनेक अधिकाऱ्याच्या बद्दलच्या लेखी तक्रारी, एक उदाहरण अंबेजोगाईच्या अंबेजोगाई येथे अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांनी जनता दरबार भरवला होता. ते आले होत्या दुसऱ्याच कार्यक्रमाला, मात्र इतर कार्यक्रमाला येऊन परत जाणे व्यव म्हणजे टीका होईल यामुळे जिल्हाधिकारी यांनी अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक जनता दरबार ठेवला होता. या जनता दरबारामध्ये अनेक नागरिकांनी महसूल खात्याच्या संदर्भात गंभीर तक्रारी केल्या. काय झाली त्यावर कार्यवाही? अजूनही त्या प्रकरणामध्ये बीडचे जिल्हाधिकारी यांनी कुठल्याही चौकशीचे आदेश काय सोडा, साधा त्या संबंधित अधिकाऱ्यांना नोटीस नाही, त्या संदर्भात कार्यवाही नाही. मग अशा पद्धतीनं जेव्हा तक्रारदार अनेक वेळा तक्रार करूनसुद्धा जर त्यावर कारवाई होत नसेल तर मग अशा पद्धतीनं मार्ग चोखाळतो आणि मग त्यामध्ये वरिष्ठ पदावर असणारे अधिकारी अडकतात, त्या सापळ्यामध्ये अडकून त्यांची नोकरी जाते. भलेही सहा वर्ष सहा महिन्याच्या नंतर पुन्हा ते नोकरीवर येतील, मात्र जी एक कलंकित होणारी जी घटना आहे त्या संदर्भात प्रशासन मग कोणतंही असो, पोलीस प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, या संदर्भात कुठलीही कुठलाही याचा काही दखल घेणार आहे की नाही. त्यामध्ये विशेष म्हणजे राजकीय वरदहस्त असणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा म्हणजे वरिष्ठांनी या संदर्भात तातडीने त्यांच्याविरुद्ध आलेल्या तक्रारीची चौकशी करून कार्यवाही केली तर हे अशा पद्धतीचे अशा पद्धतीच्या अप्रिय घटना घडणार नाहीत. मग आता यामध्ये वाळूचा लिलाव असेल, राखेची वाहतूक असेल, त्या वाहतूक करणारे जे वाहनं आहेत त्या वाहनाच्या संदर्भात असेल, अवैध वाहतूक असेल, प्रत्येक गोष्टीला म्हणजे अवैध मार्गाचा वापर केल्याशिवाय या जिल्ह्यामध्ये कुठल्याही घटना किंवा व्यवहार होत नाहीत. कुठेतरी अधिकारी असो, लोकप्रतिनिधी असो, यांनी भूमिका घेत निष्पक्ष चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करायला हवी, तरच अशा पद्धतीच्या अप्रिय घटना पुढे घडणार नाहीत. याची दखल जे प्रशासनामधील वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी घेतील अशी अपेक्षा आहे. बघूया काय होते ते.